दिलीपराव देशमुख यांच्या हस्ते रेणा साखर कारखान्याचे 4,21,111व्या साखर पोत्याचं पूजन, रेणा कर्मचारी यांना 10% पगारवाढीची घोषणा. रेणा सहकारी साखर कारखान्यातील गळीत हंगाम 2025 ते 26 मधील उत्पादित 4,21,111व्या साखर पोत्याचं पूजन कारखान्याचे संस्थापक सहकार महर्षी माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख यांच्या शुभ हस्ते व कारखान्याचे chairman Anantrao Thakur Deshmukh, vice chairman advocate Pravin Patil व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये कारखान्याचे कर्मचारी यांनी 87 दिवसात उत्तम गाळप केले असल्यानं कारखान्यामधील कर्मचारी यांना 10% पगार वाढ करत असल्याचं कारखान्याचे संस्थापक सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांनी यावेळी जाहीर केले. कारखान्यानं चालू गळीत हंगामाचे गाळप दिनांक 18/11/2025 रोजी चालू झाले असून कारखान्यानं दिनांक 12/2/2026 अखेर 87 दिवसात कार्यक्षमतेचा पुरेपूर वापर करून 4,07,575 मेसर्स टन गाळप करून बी हेवी मोलसेस व सिरप इथेनॉलसह सरासरी 11.93% साखर उतार्यासह 4,21,111 क्विंटल साखर उत्पादित केली. कारखान्याचे आसवाणी प्रकल्पही सुरू आहे. यामध्ये 4,92,501 लिटर इथेनॉल उत्पादन तसेच कारखान्याच्या सहवीज निर्मिती प्रकल्पातून 8,44,800 युनिटचे वितरण एक्सपो झालं असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन श्री अनंतराव ठाकूर देशमुख यांनी दिली आहे. सदरील कार्यक्रमास लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन प्रमोद जाधव, कारखान्याचे माजी चेअरमन तथा संचालक यशवंतराव पाटील, साखर संघाचे उपाध्यक्ष तथा संचालक आबासाहेब पाटील, धनराज देशमुख, संग्राम माटेकर, तुकाराम कोल्हे, तानाजी कांबळे, शंकरराव पाटील, गोविंद पाटील, रणजित पाटील, बालाजी हके, श्रीवसौ वैशालीताई पंडितराव माने, श्रीवसौ अमृताताई स्नेहलराव देशमुख, तज्ज्ञ संचालक चंद्रचूड चव्हाण, नरसिंग इंगळे, कार्यलक्षी संचालक अण्णासाहेब पाटील व कार्यकारी संचालक बी. व्ही. मोरे, शेतकरी सभासद व कारखान्यातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.